तर जस्ट टेस्ट केली, इतकी भारी झालेली आहे ना ही छोले, म्हणजे छोलेची भाजी ही. आणि तुम्ही हे जे छोले आहे ना. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. परीसे गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि आमच्या परीची सकाळपासूनच ॲक्टिव्हिटी सुरू झालेली आहे. piano वाजवते ती आणि थोडी थोडी शिकलेली आहे, म्हणजे ती प्रॅक्टिस करत असते. आणि आता जस्ट प्रिंटआउट काढला तिने.
हा.
मनोजने जस्ट तुम्हाला सांगितलं नवीन प्रिंटर आणलेला आहे, तर ते मग तिला जे पाहिजे होतं ते मनोजने तिला प्रिंटआउट काढून दिलेलं आहे.
बीथोव्हनचं. हा, ते Ludwig van Beethovenचे one of the most famous pianist.
Okay, good.
Mamma, मी सॉरी, मी परत करते.
It's okay, okay, continue करते मी. गुड,
मला हे दोन्हीच केलंय.
छान केलं पण परी, Very good.
मी करू?
आणि बेला करते?
हा.
हा
मी ये नाही का, मी एकटीच.
हा ठीक आहे, करून. गुड.
तिला एक नोट शिकलो होता. ते सिम्पली पियानोवरती ते नोट्स भेटतात.
Wow Bela, good job. खूप छान बेलाने आणि परीने शिकवलं तिला.
मी शिकवला तिला.
आणि दिवसभर वरचा जो ऑफिसचा रूम आहे ना मनोजचा, आणि मग तिथे त्या मनोज नसले ना ऑफिसच्या रूममध्ये, तर मग ते या दोघी वरती जातात आणि piano शिकतात.
हा.
आणि मी तुम्हाला म्हणते ना, त्या दोघींना अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करायला बिझी असतात ना, तर मला खरंच खूप छान वाटतं. मी नेहमी म्हणते तुम्हाला, आपण पण आहे ना मुलांना ना अशा ऍक्टिव्हिटीमध्ये बिझी ठेवलं पाहिजे, जेणेकरून मग त्यांचा जो स्क्रीन टाइम आहे तो बंद झाला पाहिजे. किंवा मोबाईल बघतात खूप किंवा टॅब बघतात खूप, तर ते लक्ष कमी करण्यासाठी ना असं वेगवेगळ्या.
मी आता मी दाखवलं
हे तुम्हाला माहिती आहे, हा piano घेऊन मला 1 वर्ष झाला असेल, पण रोज थोडं थोडं जसं जसं ऑलमोस्ट 1 इयर झालेला आहे, तर जसा जसा वेळ मिळेल ना तर तसा तसा या दोघींना शिकायच्या piano.
ऑलमोस्ट.
पण आता बऱ्यापैकी चांगल्या वाजवत आहे आणि वन बाय वन करतात. म्हणजे परीचं झालं का मग बेला, बेलाचं झालं का परी.
पण मोस्टली मला अजून टाइम भेटतो, कारण की नवीन नोट्स लर्न करत असते. फक्त मी फाईव्ह लर्न केले नोट्स.
मम्मा, मी एक सॉन्ग करू का?
अजून एक करते, कर.
Piano slide.
चला.
तर मी ना 5 नोट्स केले.
हा, परीला तुमच्याशी परत काहीतरी कंटिन्यू करायचं, बोलायचंय. हा.
ओके, तर मी 5 नोट्स लर्न करते. पण हे दिसते ना तुला, ते आमचे लेटर्स आहे, म्हणजे फक्त फक्त बघितलं E E F G G, तेच प्ले करत होते मी.
हा.
आणि हे बघ, हे काय माहिती, हे निघत नाही थोडंसं, पण हे निघून जाणार.
ओके.
तर ते स्वतः ते नोट्स करता.
ओके, गुड
हा, ते पहिले मला लागायचं, पण आता लागत नाही मला.
Good good. मग सुरुवातीला ते समजायला थोडा वेळ लागतो ना, एकदा समजलं का मग करता येतं easily. Okay, good job.
हा.
I am very proud of you, both of you.
आणि मी हे बघ, एक सांग करू का मी?
What?
<laughs> Good.
ते ड्रम साऊंड आहे ना, ते piano बेसलं तिला.
ओके. मी सकाळी चहा वगैरे घेतला आणि सकाळीपासून तुम्ही बघितलं परिबेलाचा piano वाजवणं चालू होतं आणि त्यांचं ते संपलं, म्हणजे अजून चालू आहे मध्ये मध्ये, पण म्हटलं तुमचं चालू द्या. तर मी व्हेज पफ बनवणार आहे आज, म्हणजे बनवते. आणि मागच्या वेळेस हे जे शीट्स आहे ना त्या घेऊन आले होते मी. आणि जास्त करून ना आम्हाला बटाट्याची स्टफिंग आवडते मस्त, फक्त जिरे मोहरी कढीपत्ताची फोडणी आणि मिरची टाकायची आणि भरपूर कोथिंबीर, हळद मीठ. जशी आपण सिंपल लसूण न टाकता बटाट्याची भाजी बनवतो अगदी तसं आम्हाला तसंच आवडतं. आणि आता मी तेच बनवायला घेते, थोडंसं वेगळं. नेहमी मग आपण ब्रेकफास्ट, जेवण, भाजी, चपाती हे तर खातच असतो, पण हे खाण्याची पण एक वेगळीच मजा आहे. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कॉलेजला, हा नाही बाबू, मला नाही हेल्प लागत.
मम्मा, तू हेल्प लागते.
Thank you Babu, thank you for asking. आणि स्कूलमध्ये होतो, कॉलेजमध्ये होतो, असे पफ मिळायचे. सर्वात अगोदर मला असं वाटतं जेव्हा मी 11th स्टँडर्डला होते ना, तर 5 रुपयाला एक पफ मिळायचा. तर जाता जाता मग मी ते पफ घ्यायचे. अयंगर बेकरी आहे आमच्या इथे, तर तिथून मी घ्यायचे. त्याच्यानंतर मग 5 रुपयाचं ते 7 रुपयाला झालं, मग 10 रुपयाला झालं. आणि आत्ता त्याची प्राइस किती आहे माहिती नाही आहे, पण जेव्हा पण मी आहे ना पफ बनवायला घेते ना, तर मग मला तेच आठवतं. आणि पफ सर्वांनाच खूप आवडतात, म्हणजे पफ आणि त्याच्यामध्ये केचप भारी. आणि ते आता इथे बनवतं तर मग चांगली गोष्ट आहे, शिकतो आपण एक एक नवीन नवीन गोष्टी. आता प्रीहीटला लावलेला आहे मी अवन आणि सॅटर्डेचा दिवस आमचा असा सुरू झालेला आहे. आरामात मॅच बघणं चाललंय आणि बॉलिंग खूप खराब पडते, खूप खराब आहे बॉलिंग. आणि आपली आज फिल्डिंग आहे अगोदर.
ते दूध पण घ्यायचं.
थोडंसं लावायचं ना अजून, म्हणजे चांगलं होतं. कोणी कोणी ते एग पण लावतं, एगचा योक असतो ना तर तो पण लावतात, पण आपण दूध लावतो. मग त्याच्याने काय होतं, छान गोल्डन ब्राऊन होतात आणि क्रिस्पी पण होतात. आणि स्टफिंग कमीच भरते, त्याचं कारण हे का जास्त स्टफिंग भरली ना तर मग खूपच जास्त हेवी हेवी वाटतं आणि थोडी कमी स्टफिंग असली ना तर बरं वाटतं खायला. प्रत्येकाची आवड वेगळी असते, आम्हाला जास्त स्टफिंग आवडत नाही म्हणून मग आम्ही कमी करतो. पफ झालेले आहे मस्त क्रिस्पी गोल्डन ब्राऊन झालेले आहे आणि दुसरे मी आता अवनमध्ये ठेवलेले आहे. दुपारी तुम्ही बघितलं आम्ही पफ वगैरे खाल्लं आणि आता वाजलेले आहे 4:20 आणि आज परत मला माझ्या दुसऱ्या फ्रेंडकडे जायचं आहे. आज आम्ही पॉटलक ठेवलेला आहे, पण तिच्या माझ्या फ्रेंडकडे असणार आहे. तर मी घेऊन जाणार आहे छोले आणि चहा, आणि कारण की आम्हाला 5ला जायचं आहे आणि 5, 5:15च्या दरम्यान मी निघणार. मग तुम्हाला माहिती पॉटलक असलं का तर मग सगळे वेगवेगळे पदार्थ बनवतात. तर मी ठरवलं मी छोले आणि सगळ्यांना चहा असं. तर आता मी छोले बॉईल करायला ठेवलेले आहे आणि गेट टुगेदर असताना तेव्हा आम्ही खूप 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 एन्जॉय करतो. इतक्या साऱ्या गप्पा असतात ना आमच्या, आणि हे 3-4 तास आहे ना कसे निघून जातात कळतच नाही. आणि मोस्टली काय होतं, फ्रायडेला किंवा सॅटर्डेला आम्ही ठरवतो म्हणजे पॉटलक. संडेला काय होतं, दुसऱ्या दिवशीची तयारी असते, म्हणजे मुलांना शाळेत वगैरे जायचं असतं, तर त्यामुळे कसं मुलांना लवकर उठायचं असतं, त्यामुळे मग संडेच्या दिवशी अवॉइड करतो. मग फ्रायडेला पण तुम्ही बघितलं, काल पण बघितलं तुम्ही, माझ्या मैत्रिणीकडे गेले आणि तिथे आमचं सर्वांचं जेवण झालं, खूप साऱ्या गप्पा झाल्या. येता येता आम्हाला घरी 10:45 झाले आणि तिथून आल्यानंतर व्हिडिओ एडिट केला आणि नंतर मग मी स्केड्यूल करून ठेवला. आणि आज पण आराम केला. जे ते पफ खाऊन झाल्याच्या नंतर मग ते तर हेवी असतं जास्त खाल्ले तर. आणि त्यानंतर मग मॅच बघत बसलो. मॅच इतकी छान झाली ना, रोहित शर्मा 75 झाले, इतका घाई करतो नेहमी. मी म्हणते 100 तरी झाले असते जर थोडा स्लो खेळला असता तर. 25 रनच बाकी होते फक्त त्याला. असं पण यशस्वी जयस्वालने तर त्याची सेंचुरी केली, नंतर कोहली त्यांनी पण 67 काहीतरी केले. पण इतकी मस्त मॅच झाली ना, आणि ती मॅच बघता बघता तर मला त्यांना झोप लागून गेली होती. कारण की वातावरण असं आहे, जेवण झालं ना तर थोडंसं तुम्ही असे पडून राहिले का तुम्हाला झोप येते. आणि बेला तर काय आज झोपली नाही, ती तर तिच्या फ्रेंडकडे आज जाणार आहे, तर ती एवढी एक्सायटेड आहे. मला कधीची विचारते 5 कधी वाजणार, 5 कधी वाजणार. तिला म्हटलं अगं अजून 2 तास आहे, आता थोड्या वेळात आपण निघणार आहोत है ना. आणि आता फक्त तिने ना पोनी बांधते एक छान, ओके. तिला म्हटलं स्वेटर घालून घे, स्वेटर घातलं तिने. हे काय आहे तुझ्या हातात?
हे मला हॉट
हो, तर हे आहे ते, हे बघा, हँड वॉर्मर्स आहे ॲक्च्युली हे. आणि जेव्हा बाहेर खूप जास्त थंडी असते ना, थांब मी सांगते ना, खूप जास्त थंडी असते ना तर हे पॉकेटमध्ये ठेवायचं आणि हे असं प्रेस करायचं कंटिन्यू आणि एकदम असं गरम होतं.
हे बघ, टॅटू करा. आणि असं असं
म्हणजे खिशात ठेवायचं नेहमी.
अजून गरम झालं, गरम आहे.
आणि खिशामध्ये कसं आपण, हो खिशामध्ये कसं आपण हात ठेवतो ना, तर मग ते गरम राहतं कंटिन्यू, जास्त थंडी वाजत नाही. मोस्टली ना सगळे लोक हे यूज करतात, माझ्याकडे होतं हे, तर मग मी आणून ठेवते. जर खूप जास्त थंडी असेल मग यूज करता येईल. पण मला असं वाटतं मी मागच्या वर्षी घेतलं होतं हे, पण आता ते परिबेलाला सापडलं तर त्या दोघी घरातच ना यूज करतायत त्या. आणि चला आता छोलेचे ते त्या कांदा टोमॅटो प्युरी वगैरे करून ठेवायची आहे मला. मस्त अशी छोलेची भाजी करते, म्हणजे सर्वांना आवडले. परीचं पण आवरून झालं. हे बघ. <laughs> चला
मग पाणी प्यायचं.
थांब देते पाणी मी ना. आता हे थर्मास जस्ट मी वॉश केलं आणि आता चहा बनवायला सुरुवात करते. इथे छोल्याचा मसाला झालेला आहे ऑलरेडी, बघ का मस्त सुगंध ना. आता जस्ट मी ना कोरिएंडर आपलं धने पावडर बनवले घरात, म्हणजे अख्खे धने तर जास्त घेऊन येते आणि सगळे गरम मसाला असो किंवा धने पावडर घरातच बनवते मग मी. तर आता ते धने पावडर संपली होती तर लगेच ग्राइंड केली आणि फ्रेश ती बनवलेली पावडर यूज केली ना, इतकं भारी वाटतं. इव्हन गरम मसाला सुद्धा आता मला 15 एक दिवसानंतर किंवा 15 दिवस पण नाही, 7-8 दिवसानंतर मला परत गरम मसाला बनवावा लागणार. आणि ते छोले सुद्धा बॉईल झालेले आहे. आता ते वाफ वगैरे निघून गेले का लगेचच मग छोले यामध्ये टाकायचे. कोथिंबीर वगैरे कट करून ठेवली आणि राहिलं चहाचं इथे फक्त. बेला तुझं रबर कुठे गेलं? पोणी बांधायची तुझी, तुला नाही माहिती?
मला नाही
तिला झोप पण येते की ती झोपली नाही ना दुपारी बेला तू.
मम्मा, हे लावू ना प्लीज. मम्मा, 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 क्लचर लावून नंतर मग कधीच नाही.
नको बाबू, लक्षात नाही राहत. रबर भेटलं मला, रबर आहे बघ.
मम्मा, मोठं लावून दोन.
मोकळे नको तुला खेळताना ते डोळ्यात येतं ना बाबू केस. हा ठीक आहे.
ठीक आहे.
तिला झोप दुपारी तिला झोप आली का ती, म्हणजे दुपारी झोपली तर तिला फ्रेश वाटतं. पण आता बघा ते डोळ्यांवरूनच कळतं की ती झोप येते. आणि मला म्हणते मला झोपच येत नाही मम्मा.
आणि मग
तर जस्ट टेस्ट केली, इतकी भारी झालेली आहे ना ही छोले, म्हणजे छोलेची भाजी ही. आणि तुम्ही हे जे छोले आहे ना हे थोडे ना एकदम मोठ्या साईजचे तुम्ही बघू शकता. आणि याला ना शिजायला सुद्धा वेळ लागतो. नॉर्मल एकदम थोड्या मीडियम साईजचे असतात तर ते लगेच शिजतात 20 मिनिटांमध्ये, पण याला आहे ना अर्धा तासापेक्षा जास्त लागतात. आणि हे जे छोले आहे इंडियन ग्रॉसरी स्टोअरमधनं मी घेतलेले नाहीये. हे जे ग्रँड फेज मी जिथे नेहमी भरपूर फ्रुट्स किंवा भाजीपाला घ्यायला जाते ना, तर तिथून छोले घेतलेले आहे. तिथे ना भरपूर आपल्या डाळी वगैरे मी तर तुम्हाला खूप वेळेस दाखवलेलं आहे मी. आणि आता फोडणी दिली मी, भरपूर कोथिंबीर टाकलं, मीठ टाकलं. मनोजला सांगितलं मीठ टेस्ट करा, कारण की मला बरोबर वाटते कमी असेल तर मग टाकायला. थोडंसं ना असं छोले ना असं मॅश करते, जेणेकरून असा एक घट्ट रस्सा होईल नाही का.
त्याचं टेक्स्चर. आणि मी नेहमी विचार करते, जेव्हा भाजीला मी फोडणी देत असेल ना, तर इथे येणारे जाणारे लोक आहे ना, त्यांना इथं जेवणाचा छान सुगंध येत असेल. कारण की नॉर्मली लोक आहे ना, असं काय बनवतात ना, तर लगेच असं स्ट्रॉंग असा अरोमा येतो. म्हणजे इथे उभं राहिलेला असो किंवा मी समोर उभी राहते कधी कधी, जस्ट असं वाटतं फ्रेश एअर पाहिजे, कंटिन्यू किचनमध्ये आहे तर 2-3 मिनटं मी समोर सुद्धा डोर ओपन करून उभी राहते, तर तेव्हा असं जेवणाचं. तर पण मग मी विचार करते, आपण एवढे मसाले वगैरे टाकून एवढे ना छान भाज्या बनवतो आणि त्याचा अरोमा तर खूप सुंदर येतो, आपल्याला माहिती आहे. तर हे लोक जात असेल त्या लोकांना तर म्हणजे माहिती भरपूर जण ओळखतात, पण ज्या लोकांना माहिती नाही ते इंडियन राहतात, तर त्या वासावरूनच कळत असेल काही इथे इंडियन आहे. परी पण झालं बघ, मी हिचे ना एक पोनी बांधली, पण तिने बघा याची वेगळी हेअरस्टाईल केली तिने स्वतःची. आता या डब्यामध्ये मी छोल्याची भाजी ठेवणार आहे. महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये ना भाजी सांडत नाही, एकदम व्यवस्थित राहते, गरम राहते. चहा पण होतोय, काही लोक चहा घेतात, काही लोक कॉफी घेतात, म्हणजे जेवढे लोक चहा घेणार आहे तेवढा चहा बनवला. थोडंसं मीठ कमी वाटतं मला.
पप्पा गाडीमध्ये का?
हां, गाडी ओपन करा, तर गाडी ओपन करा दोघे.
मी गाडीची चावी घेते सोबत.
मला दे, मला लॉक करावं लागेल ना, तू घरातली काय चावी घेते. चला बसा, मी बॅग घेऊन येते. हे बघा 5 वाजलेले आहेत, अंधार बघा किती झालेला आहे आणि इतकी फ्रेश हवा आहे, काय सांगू तुम्हाला. किचनमध्ये होते आणि आता बाहेर आली ना, मस्त हवा चालू आहे, इतकं फ्रेश वाटतंय मला. मगाशी म्हटलं ना तुम्हाला 2-3 मिनिटं आहे ना असं मी डोर ओपन करते आणि उभी राहते. आणि फ्रेश एअर घेणं पण खूप गरजेचं आहे, कारण की बाहेर जाणं होत नाही. जेव्हा परी आणि बेलाला मी जेव्हा फक्त घ्यायला जाते तेव्हाच, किंवा काही काम असेल तेव्हाच मी घ्यायला जाते ना, तेव्हा जाणं होतं. अदरवाईज मग घरातल्या घरात असते ना, तर बाकीचे विंडोज वगैरे ते ओपन असतं, पण मी स्वतःसुद्धा उभी राहते अशी बाहेर. चला मी आता शूज घालते आणि कानातले घालते. मी जस्ट आलो घरी आणि आता वाजलेले आहे रात्रीचे 9 आणि परीबेला गेलेले आहे दोघे झोपायला आणि सगळे दमलेलो आहोत, खूप गप्पा झाल्या आमच्या. आणि म्हटलं चला आता जाऊया, आता दमल्यासारखं झालेलं आहे, घरी जाऊ झोपू. आणि सॅटर्डेचा दिवस पण संपला, उद्या आहे संडे, तर उद्या मग आम्ही सगळे उशिराच उठणार आहोत, संडे आहे. आणि हा छोटासाच व्हिडिओ आहे, कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.